नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो झटपट होणारी अशी मशरूमची म्हणजे अळंबीची मालवणी पद्धतीतली भाजी. त्यासाठी आपण काय करणार आहोत, एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाव चमचा आपण मोहरी घालून घ्यायची. आपली मोहरी छान तडतडली की यामध्ये दहा ते पंधरा आपण कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. छान कढीपत्त्याची पानं आपली फोडणीत शिजली की यामध्ये मध्यम आकाराचा आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. छान आपल्याला कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा आपला मस्त नरम झाला की आपण यामध्ये सुके मसाले घालून घेणार आहोत. आता या स्टेजला तुम्ही पाहू शकता आपला कांदा छान नरम झालेला आहे आणि त्यामध्ये आता आपण पाव चमचा हळद, साधारण एक मोठा चमचा लाल तिखट, पाऊण चमचा आपण गरम मसाला इथे घालून घेणार आहोत आणि पाव चमचाच आपण यामध्ये धना पावडर घालून घेणार आहोत. आता यामध्ये आपण पूर्ण भाजीसाठी लागणारं जे मीठ आहे ते मीठ आत्ताच आपण घालून घेतो. ते आपल्याला कांद्यासकट आणि मसाल्यासकट व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं आपला कांदाही नरम होतो आणि मसाल्यासकट मीठ घातलं की आपल्या भाजीची लज्जतही वाढते. आता इथे आपण एक पॅकेट मशरूम स्वच्छ धुवून एका मशरूमचे चार भाग अशा प्रकारे मशरूमचे तुकडे करून यामध्ये घालून घ्यायचे. आता पूर्ण मशरूम आपण मसाल्यामध्ये पूर्ण कोट होतील अशा रीतीने ढवळून घ्यायचे. सर्व मशरूम आपले व्यवस्थित ढवळून झाले आणि सर्व बाजूने त्याला मसाला लागला की आपण काय करायचं आहे, याला एक वाफ काढून घ्यायची आहे, कारण मशरूमच्या आतमध्ये पाण्याचा कंटेंट खूप जास्त असतो, त्यामुळे आपल्याला वरून असं पाणी घालण्याची गरज नसते. आता या स्टेजला मशरूम व्यवस्थित ढवळून झालेले आहे. छान आपण झाकण लावून त्यांना एक वाफ काढून घ्यायची. आपण साधारण पाच ते सात मिनटं वाट पाहायची. आता तुम्ही पाहू शकता छान आता मशरूम आपले शिजलेले, त्याला पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये फक्त ओलं खोबरं आणि हलकंसं पाणी इतकं मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. या मसाल्यामध्ये काहीही नाही आहे, हे नुसतं खोबऱ्याचं वाटण आहे. आता काय करायचं आहे, छानपैकी हे वा वाटण जे आहे ते शिजण्याची वाट पाहायची. तुम्ही पाहू शकता मस्त आपलं वाटण छान शिजलेलं आहे आणि आपली भाजी आहे ते आता सुकी झालेली आहे. आता या स्टेजला व्यवस्थित भाजी परतवून घ्यायची आहे आणि यावरती कोथिंबीर घालून घ्यायची. आता पुन्हा एकदा कोथिंबीर घातल्यानंतर एकत्र भाजी करून घ्यायची आणि अशी लज्जतदार भाजी तुम्ही गरमागरम सर्व करा किंवा तुमच्या टिफिनमध्ये द्या. आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता तुम्ही पाहू शकतात मी तिला गरमागरम सर्व केलेलं आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचे अभिप्राय कॉमेंट्सच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.